आज आपण इनो किंवा सोडा यापैकी कशाचाच वापर न करता साऊथ पद्धतीने इडली कशी बनवायची ते पाहणार आहोत. मऊ लुसलुशीत, जाळीदार, पांढरी शुभ्र व हलकी इडली बनवण्यासाठी मी आज तुम्हाला योग्य प्रमाण सांगणार आहे. सोबतच आपण ओल्या नारळाची चटणी कशी बनवायची ते सुद्धा पाहणार आहोत. चला तर मग वेळ न घालवता लगेचच रेसिपीला सुरुवात करूया. नमस्कार, मी प्रणिता. किचन विथ प्रणितामध्ये तुम्हा सर्वांचं मनापासून खूप खूप स्वागत. सर्वात आधी इथे मी घरातील एका वाटीचा वापर करून पाव वाटी इतकी उडदाची डाळ घेतलेली आहे. सोबतच पाऊण वाटी तांदूळ घ्यायचे आहेत. इथे मी बासमती ब्रोकन राईस वापरलेला आहे. सोबतच पाऊण वाटी जाड पोहे घ्यायचे आहेत. जे आपण नेहमी कांदा पोह्यांसाठी पोहे वापरतो त्याच पोह्यांचा वापर करायचा आहे. सोबतच पाव चमचा मेथीचे दाणे घ्यायचे आहेत. मेथीच्या दाण्यांमुळे इडलीचं पीठ फर्मेंट व्हायला मदत होते. आता हे सर्व मिश्रण आपल्याला पाण्याने स्वच्छ धुवून घ्यायचं आहे. सर्व मिश्रण पाण्याने स्वच्छ धुवून झाल्यानंतर त्यामध्ये आपल्याला पाणी ओतायचं आहे आणि झाकण ठेवून 5 ते 6 तास हे मिश्रण झाकून ठेवायचं आहे. 5 तासानंतर झाकण उघडून बघूया. आपलं डाळ तांदळाचं मिश्रण मस्त असं पाण्यामध्ये भिजलेलं आहे. आता हे मिश्रण आपल्याला एका मिक्सरच्या भांड्यामध्ये काढून घ्यायचं आहे आणि मिक्सरला बारीक असं वाटून घ्यायचं आहे. वाटताना आपल्याला जास्त पाण्याचा वापर करायचा नाही. डाळ तांदूळ भिजवण्यासाठी जे पाणी आपण वापरलेलं ते पाणी फेकून न देता त्या पाण्याचा वापर आपल्याला मिश्रण मिक्सरला वाटताना करायचा आहे. वाटून झालेलं मिश्रण आपल्याला एका भांड्यामध्ये काढून घ्यायचं आहे आणि त्यावर झाकण ठेवून हे पीठ आपल्याला रात्रभर फर्मेंट करायला ठेवायचं आहे. दुसऱ्या दिवशी सकाळी झाकण उघडून पाहूया. आपलं इडलीचं पीठ छान असं फर्मेंट झालेलं आहे. आता त्यामध्ये आपल्याला चवीप्रमाणे मीठ घालायचं आहे आणि पुन्हा एकदा व्यवस्थित मिसळून घ्यायचं आहे. आपलं आता इडलीचं बॅटर तयार झालेलं आहे. आपण इडली बनवायला घेणार आहोत. त्यासाठी इथे मी इडली प्लेट्सला तेल लावून घेणार आहे. तुम्ही तेलाच्या ऐवजी बटरसुद्धा वापरू शकता. इडली प्लेट्सला तेल लावून झाल्यानंतर आपल्याला बॅटर पळीच्या साहाय्याने इडली प्लेट्समध्ये ओतायचं आहे. बॅटर सर्व इडली प्लेट्समध्ये ओतून झाल्यानंतर आपल्याला इडली बनवायला घ्यायची आहे. त्यासाठी मी गॅसवर इडली पात्र ठेवलेलं आहे. त्यामध्ये पाणी ओतायचं आहे. इडली पात्रामध्ये पाणी ओतून झाल्यानंतर आपल्याला सर्व इडली प्लेट्स इडली पात्रामध्ये ठेवायच्या आहेत आणि त्यावर झाकण ठेवून 15 मिनिटं आपल्याला इडली वाफवून घ्यायची आहे. इथे आपल्याला गॅसची आच मोठी ठेवायची आहे.
तोपर्यंत आपण चटणी बनवूया. चटणी बनवण्यासाठी इथे मी 1 वाटी ओलं खोवलेलं खोबरं घेतलेलं आहे, 4 लसूण पाकळ्या, 1 हिरवी मिरची, मूठभर कोथिंबीर, 1 चमचा भाजलेली चणा डाळ, चवीप्रमाणे मीठ आणि आवश्यकतेनुसार पाणी घालून आपल्याला हे मिश्रण मिक्सरला बारीक वाटून घ्यायचं आहे. आता वाटून झालेलं मिश्रण मी एका वाटीमध्ये काढून घेणार आहे. आता यावर आपल्याला तडका घालायचा आहे. त्यासाठी मी 1 चमचा तेल कडकडीत गरम करून घेतलेला आहे आणि त्यामध्ये मोहरी आणि कढीपत्ता घालून तो तडका या मिश्रणावर घालायचा आहे. आता आपली चटणी बनवून तयार आहे. आता 15 मिनिटं झालेली आहेत. आपण इडली पात्राचं झाकण उघडून बघूया. इडली शिजली आहे की नाही ते पाहण्यासाठी इथे मी सुरीचा वापर करणार आहे. सुरी इडलीमध्ये इन्सर्ट करायची आहे आणि जर का आपली सुरी क्लीन आली तर आपली इडली शिजली आहे असं समजायचं. बघा किती छान जाळी आलेली आहे आपल्या इडलीला. मऊ लुसलुशीत हलकी आणि पांढरी शुभ्र आपली इडली बनवून तयार आहे. सोबतच चटणी देखील बनवून तयार आहे. रेसिपी आवडली असेल तर लाईक आणि शेअर करा. किचन विथ प्रणिताला सबस्क्राईब करायला विसरू नका. सोबतच नोटिफिकेशनचं ऑलचं बटन दाबा, जेणेकरून माझ्या अशाच सर्व रेसिपी तुम्हाला पाहायला मिळतील. चला तर मग पुन्हा भेटूया पुढच्या रेसिपीमध्ये. धन्यवाद.